नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी जी काही भरती निघालेली आहे निरीक्षक पदाकरिता, तर त्याच्यामध्ये मुंबई मनपा अधिनियम 1888वर 50 प्रश्न 100 गुणांकरिता विचारण्यात येणार आहेत. तर कायद्याचे जेवढे काही विश्लेषित भाग आहेत ते आजपासून आपण प्रकाशित करत आहोत. आजचा हा भाग दुसरा आहे, ऑलरेडी पहिला प्रकाशित झालेला आहे. ज्यांनी ज्यांनी पाहिला नसेल पाहून घ्या. आणि प्रश्नपत्रिकेवर सुद्धा काम चालू आहे, म्हणजे आम्ही तुम्हाला एकत्रित न देता, खूप साऱ्या विद्यार्थ्यांची डिमांड अशी होती की एक एक प्रश्नपत्रिका प्रोव्हाइड करा, तर आम्ही तुम्हाला एक एकच प्रश्नपत्रिका प्रोव्हाइड करणार आहोत आणि एक एकच प्रश्नपत्रिकेनुसार तुमची तयारी या ठिकाणी आम्ही करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर प्रश्नपत्रिका हवेत का नको अवश्य खाली कमेंट कळवा. आणि आजचा हा भाग सुरू होण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. BMC लिपिकसाठी अप्लाय केलं असेल, आपल्याकडे प्रश्नपत्रिका ऑलरेडी आहेत BMC क्लर्कच्या, तर त्या खरेदी करण्यासाठी खाली नंबर आहे, बाय करा. खूप छान प्रश्नपत्रिका आहे, त्या ठिकाणी तुमची 70 ते 80% तयारी होईल असा आमच्या टीमने प्रयत्न केलेला आहे. पहा आजच्या सेशनचा पहिला प्रश्न, नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूचा बेल आयकॉन दाबा, सगळी माहिती पुढे तुम्हाला मिळत जाईल. पहा मुंबई नियम, या ठिकाणी मी मुंबई मनपा अधिनियम खूप मोठं होतं, फक्त शॉर्टमध्ये सांगतो. मुंबई नियम 1888मध्ये महापालिकेची व्याख्या कितव्या कलमामध्ये आहे? सिलेबस जो काही दिलेला आहे त्याच सिलेबसला धरून आपण या ठिकाणी प्रश्नपत्रिका बनवणार आहोत आणि त्याच पद्धतीने तुमची तयारी करून घेतली जाणार आहे. एक्स्ट्रा नको आणि कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास, आपल्या चॅनलचे वैशिष्ट्य त्याप्रमाणे चालूया. पहा या ठिकाणी 1888मध्ये महापालिकेची व्याख्या लक्षात असू द्या, महानगरपालिकेची, सॉरी, महानगरपालिका म्हणजे काय अशी व्याख्या कशामध्ये आहे, तर हे जे आहे ते मित्रांनो कलम ब मध्ये या महानगरपालिकेची व्याख्या विस्तृत रूपात सांगण्यात आलेली आहे. तर कलम अ मध्ये काय आहे, तर कलम अ मध्ये या ठिकाणी शहराची व्याख्या सांगण्यात आलेली आहे. तर लक्षात असू द्या, प्रश्न असा येतो की मुंबई अधिनियमामध्ये शहराची व्याख्या या या कलमामध्ये सांगण्यात आलेली आहे, त्यामुळे लक्षात असू द्या. आणि एक्स्ट्राची इन्फॉर्मेशन तुम्हाला देण्याचं कारण एवढंच, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास कव्हर व्हावा. पहा या ठिकाणी पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर हे पहा, गट क किंवा कलम 3 मध्ये हे अनुसूचित आहे सेक्शन, तर क कशाबद्दल आहे, तर क मित्रांनो पालिका सदस्याबद्दल आहे. पालिका सदस्य काय असतात, त्यांची निवड कशी होते, काय नाही, आपण पुढे सगळी कलमे त्यानंतर सगळी प्रोसेस आपण पाहणार आहोत. आणि कलम ड च्या बाबतीत जर विचार केला तर या ठिकाणी आयुक्ताची व्याख्या या ठिकाणी विस्तृत स्वरूपामध्ये सांगण्यात आलेली आहे. मित्रांनो अक्षर वगैरे कळत नसेल तर अवश्य कळवा. पुढे पहा या ठिकाणी हे शहर हे पहिल्या, नंतर हे थर्ड पालिका, ड आयुक्त, ब मध्ये शहराची व्याख्या. क्लिअर झालं? पुढे पहा, मुंबई नियम हेच अधिनियमानुसार पालिका सदस्यास कोणता अधिकार नाही? लक्षात असू द्या मित्रांनो, पालिका सदस्य नामनिर्देशित म्हणजेच नियुक्त केलेले आहेत. त्यानंतर जे आहेत म्हणजेच प्रभागामधून निवडून आलेले सदस्य आहेत, यांची वेगवेगळी संख्या आहे, त्या आधारित पुढे आपण पाहूया. तर नेमका जे आत्ता या ठिकाणी जे नियुक्त केलेले आहेत, महानगरपालिका नियुक्त करत असते, तर त्यांना जे आहे ते मित्रांनो कोणते अधिकार नसतात, तर हे मतदानाचा अधिकार नसतो, महापौर होण्याचा नसतो, तसेच समिती सभापती होण्याचा सुद्धा अधिकार त्यांना नसतो. कोणत्या? लक्षात असू द्या, नियुक्त केलेल्या सदस्यांना. बाकी जे प्रभागातून निवडून येतात त्यांना सगळे अधिकार असतात बरं. त्यामुळे हे आपण नियुक्त टाकायचं विसरून गेलं, त्याबद्दल सॉरी. महापालिका या ठिकाणी किती सदस्य वगैरे नियुक्त करते हे आपण पुढे पाहणार आहोत. त्यानंतर पुढे पहा, मुंबई मनपा अधिनियम 1888 नुसार महाव्यवस्थापकाची नेमणूक तिचं कलम कोणतं आहे? तर या ठिकाणी सोप्या आणि सरळ भाषेत जेवढे काही महानगरपालिकेचे वेगवेगळे पदाधिकारी आहेत किंवा पदाची तरतूद आहे त्या सर्व पदांची कलमं तुम्ही पाठ करा, 100% त्यावर तुम्हाला 2 ते 3 प्रश्न येतीलच. तर कलम 60 नुसार या ठिकाणी या महाव्यवस्थापकाची निवड किंवा नियुक्ती नेमणूक केली जाते. त्यानंतर हे जे आहे 54 याच्यामध्ये सुद्धा सेक्शन आहेत 54 अ द्वारे, याच्याद्वारे एक महत्त्वाचं आहे संचालक, लक्षात असू द्या, संचालक म्हणून नियुक्ती केली जाते किंवा संचालक या पदाची तरतूद या ठिकाणी आहे. 55 मध्ये जर पाहिलं कलम 55 हे जे आहे ते उप आयुक्ताचं आहे, लक्षात असू द्या. उपायुक्त हा आयुक्ताच्या खालचा असतो, हेही लक्षात असू द्या. त्यानंतर हे 90 कशा बाबतीत नाही आहे, पण या 90च्या जवळपास एक महत्त्वाचं कलम आहे, जवळपास 86 व याच्यामध्ये हे 86 कलम कशाचं आहे जर असा प्रश्न जर परीक्षेत आला तर लक्षात असू द्या, हे शिक्षणाधिकारी याचं आहे. तर हेही लक्षात असू द्या, शॉर्टमध्ये लिहितो, समजून घ्या, वेळ कमी आहे, जास्तीत जास्त प्रश्न कव्हर करण्याचा मी प्रयत्न करत आहे. यासाठी अवश्य एक लाईक आवश्यक आहे मित्रांनो, म्हणजे कळेल की विद्यार्थ्यांना फायदा नक्कीच होत आहे. पाहून घ्या पुढचा प्रश्न, मनपा आयुक्ताची नेमणूक तिची तरतूद कितव्या कलमामध्ये आहे? तर ऑलरेडी आपण 54 कलमाद्वारे या आयुक्ताची नेमणूक करण्यात येते. 55 आताच आपण पाहिलं, उपायुक्त 55 अ मध्ये पाहिलं संचालक, आणि हे जे आहे 60 कलम हे महाव्यवस्थापक. हे वारंवार सांगण्याचं कारण एवढंच, जास्त तयारी आणि एकदाच एक्झॅक्ट तुमच्या डोक्यात बसून जावं. त्यानंतर मुंबई महानगरपालिकेमध्ये प्रभागामधून निवडून येणाऱ्या सदस्यांची संख्या किती आहे? आत्ताच सांगितलं होतं की प्रभागामधून निवडून येणारे सदस्य जे की मुख्य पालिका सदस्य असतात आणि वेगळे नियुक्त होणारे किंवा महापालिका अगोदरच जे ज्ञानी असतात, म्हणजेच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांना ज्ञानाचा अनुभव असतो. जसं राज्यसभेमध्ये 12 राष्ट्रपती निवडून देतो ना, तशाच टाईपचं हे आहे महानगरपालिका. एकूण लक्षात असू द्या, फक्त 5 सदस्यांची नियुक्ती म्हणा करत असते. बाकी लक्षात असू द्या, जे प्रभागातून निवडून येतात त्यांची संख्या 227 या कलमाद्वारे आहे. म्हणजे कलम आहे महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात पुढे पाहणार आहोत. हे 227 सदस्य हे प्रभागातून निवडून येतात, एवढे सदस्य निवडून यावे लागतात आणि 5 जे आहेत ते नियुक्त केले जातात. यांचा कालावधी वगैरे पुढचा प्रश्न आहे, काळजी करू नका. मुंबई महानगरपालिकेत पालिका सदस्यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? तर लक्षात असू द्या, या ठिकाणी जेवढे काही कालावधी आहे तो 5 वर्षाचा प्रत्येक कार्यकाल या ठिकाणी असतो मित्रांनो. त्यानंतर पुढे पहा, हे दिसायला सोपे असतात पण असेच प्रश्न येतात, आपण नजरेआड टाकतो किंवा दुर्लक्ष करतो आणि जेव्हा परीक्षेत प्रश्न येतो तेव्हा गलत होते. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक बाबतीत कितव्या कलमामध्ये तरतूद आहे? तर कलम 6 मध्ये या ठिकाणी जेवढ्या काही निवडणुकी संदर्भात हे बाबत आहे किंवा तरतुदी आहेत त्या सगळ्या कलम 6 पासून सुरू आहेत, लक्षात असू द्या. आणि यानंतर जेवढ्या काही कलम वगैरे येणारे आपण पाहूयात, त्याच्यामध्ये सेक्शन अनुसूची आहे अ ब क ड, त्यानंतर क क आहे, त्यानंतर अ अ आहे, असे खूप सारे आहेत, पण महत्त्वाची महत्त्वाची आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया, काळजी करू नका. त्यानंतर निवडून आलेल्या पालिका सदस्यापैकी नैमित्तिकरित्या झालेली जागा भरण्याचे कलम कोणते? लक्षात असू द्या, नैमित्तिकरित्या म्हणजे काय, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो. तर लक्षात असू द्या, कोणतंही निमित्त लागून किंवा कोणत्याही कारणाद्वारे नैमित्तिकरित्या या ठिकाणी रिक्त झालेली जागा, रिक्त झालेली जागा नैमित्तिकरित्या, तर त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू होऊ शकतं, राजीनामा देऊ शकतो किंवा तो गैरवर्तन करू शकतो. तर ते कशामुळं होतं किंवा तो गैरहजर राहू शकतो, त्याच्यामुळे त्याचं सदस्यत्व जर रद्द झालं तर ते जागा भरण्याचं कलम कोणतं आहे? तर हे जे कलम आहे ते मित्रांनो तुम्ही कमेंट करा किंवा आवश्यक खाली मला कळवा. खरं तर याचं उत्तर मी सरळ सांगतो कारण का खूप वेळ कमी आहे, त्याच्यामुळे हे कलम 34 आहे. मी तुमच्यासाठी प्रश्न सोडू का नको हे सुद्धा कमेंट करा. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे जो की महत्त्वाचा आहे. महानगरपालिकेचा जो काही सदस्य असतो पालिका सदस्य जे प्रभागातून निवडून येतात ते जर लागोपाठ किती दिवस अनुपस्थित असेल तर सदस्यत्व रद्द होईल. तर त्यानं जर मित्रांनो 90 दिवस या ठिकाणी लागोपाठ जर अनुपस्थित असेल कोणत्याही सभेला तर त्याचं सदस्यत्व रद्द होईल आणि त्यानंतर त्याची जागा कलम 34 नुसार भरल्या जाईल. निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी आहे, रिक्त जागा भरण्याचे कलम आहे, कशी निवडणूक घेतली जाते सगळी माहिती आपण येत्या सिरीजमध्ये प्रोव्हाइड करणार आहोत. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, काही डाऊट असतील अवश्य कमेंटद्वारे कळवा. आणि मित्रांनो ही मोफत तयारी आहे, खूप मोठे मोठे क्लासेस खूप मोठी मोठी फी तुमच्याकडून आकारतात आणि शिकवतात एवढंच, त्यामुळे व्यवस्थितरित्या जे आहे ती फायदा व्हावा त्या त्या विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा जे जे विद्यार्थी अप्लाय केलेले आहेत. आणि कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त तयारी करण्याचा मी प्रयत्न करत आहे, त्यासाठी नक्की लाईक करा. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद मित्रांनो.